गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये बांधकाम खात्यामार्फत अटल बिहारी वाजपेयी चौक ते डेक्कन चौकापर्यंत 2 कोटी 20 लाख रुपयाच्या रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात आली. हे रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे, याची पोलखोल सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी केले व काम थांबवण्यात आले. चांगल्या कामाच्या दर्जाची मागणी केले, याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. इचलकरंजी शहरामध्ये राज्य शासनामार्फत रस्ते करण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. रस्त्यांना मोठमोठे खड्डे पडल्यामुळे राज्य सरकारकडून इचलकरंजी शहराला रस्ते करण्यासाठी भरघोस निधी देण्यात आलाय. याच अनुषंगाने शहरातील अटल बिहारी वाजपेयी चौक ते डेक्कन चौकापर्यंत 2 कोटी 20 लाख रुपयाच्या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली. त्याचे कामही सुरू करण्यात आले. मक्तेदाराकडून या रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम सध्या सुरू आहे. रस्त्यावर खडीकरण केले असताना यामध्ये डांबर कमी व पिटी पावडर जास्त मिक्स करण्यात आले. रस्त्यावरची साफसफाई न करता या ठिकाणी मातीवरच रस्ता करण्यात येत आहे. त्यामुळे आत्ताच टाकलेली खडी उकरून बाहेर येत आहे. राज्य सरकारकडून चांगल्या पद्धतीचे रस्ते व्हावे अशी सूचना असताना सुद्धा मक्तेदारकडून निकृष्ट दर्जाचा रस्ता करण्यात येत आहे. या निकृष्ट रस्ता करण्यामध्ये कोणाची टक्केवारी आहे की काय, असा सवाल सध्या निर्माण झालाय. सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल करण्यात आले व हे काम थांबवण्यात आले आहे. याची तक्रार बांधकाम विभाग हातकणंगले यांच्याकडे करण्यात आले. मक्तेदाराला कोण पाठीशी घालत आहे का, कोण टक्केवारी मागत आहे का, त्यामुळे असा निकृष्ट दर्जाचा रस्ता करण्यात येत आहे. तर याच कामावर अल्पवयीन मुलाकडून काम करून घेतले जात आहे. 2 कोटी 20 लाख रुपयांचे काम चांगल्या पद्धतीने करण्यासाठी राज्य शासनाचे आदेश असताना सुद्धा निकृष्ट दर्जाचे काम मक्तेदार करत आहेत. याला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी केले.
इचलकरंजी महानगरपालिका वाजपेयी चौक ते डेक्कन मिलपर्यंत असणारा हा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ता करत आहेत. हा रस्ता पूर्णपणाने निकृष्ट दर्जाचा असून मक्तेदाराला पोसण्याचा प्रकार आहे. यामध्ये या रस्त्याच्या खडीमध्ये मोठ्या प्रमाणात माती असून हा रस्ता आत्ताच उकरून निघत आहे. हा निकृष्ट रस्ता असल्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ करत असल्याने व टॅक्सवरती दरोडा टाकत आहेत. त्यामुळे मक्तेदाराला ब्लॅकलिस्ट करावे व मक्तेदाराची बँक गॅरंटी जप्त करून हा रस्ता पूर्णपणाने व्यवस्थित करून मिळावा. हा रस्ता जो मक्तेदार करत आहे, या रस्त्याच्या याच्यामध्ये डांबर आहे काय पिट्टी आहे हे समजून येत नाही. या रस्ता हा पिट्टीचाच करत आहे असं दिसत आहे. जोपर्यंत हा रस्ता व्यवस्थित करत नाहीत तोपर्यंत आम्ही हा रस्ता व्यवस्थित करू देणार नाही.